जिंदाबाद, अरे, सोसाइटी चेयरमैन की दादागिरी नहीं चलेगी.
जिंदाबाद, जिंदाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सोसाइटी चेअरमन की तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सभासदांना वेळेवर लोन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
सभासदांना वेळेवर लोन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
सभासदांना वेळेवर लोन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
सोसायटी चेअरमन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
सोसायटी चेअरमन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
सोसायटी व्हाईस चेअरमन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
सोसायटी ट्रेझरर होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मी महेश पाटील, जनरल सेक्रेटरी, इंटक युनियन आयुष निर्माणी वरणगाव आणि या सोसायटीचा एक सभासद असून मागील एक वर्षापासून, जेव्हापासून कामगार आणि बीएमएस युनियनची इथे मेजॉरिटी आलेली आहे, तेव्हापासून हे सभासदांचे अक्षरशः हाल करत आहे. पहिला विषय हा की यांनी 10,000 रुपये शेअर वाढवले, पण 500 रुपये थ्रीफंड वाढवला. 39,000 रुपये लोन वाढून सुद्धा 100 ते 150 फॉर्म दर महिन्याला तुमच्या वेटिंगवर असतात. त्याच्यानंतर यांनी 2.5 कोटी रुपये रिझर्व्ह फंड काढला. रिझर्व्ह फंड काढून पण त्यांची तीच परिस्थिती आहे. 3 ते 4 महिने झाले रिझर्व्ह फंड काढून. तीच परिस्थिती आहे की जे लोकांना मेडिकलला आवश्यकता आहे, ज्यांना दवाखान्याकरता अति आवश्यक सोसायटी पाहिजे, त्यांना पण हे सोसायटी वेळेवर देऊ शकत नाही आहे. त्याच्यानंतर इथल्या व्यवस्थापकाला, मॅनेजरला प्रमोशन देताना यांनी पाच प्रमोशन एकाच वेळेस दिले. त्यांच्या पगारामध्ये कमीत कमी 3600 ते 4200 रुपये वाढ एकाच महिन्यात झालेली आहे. 21/3/2021च्या प्रोसिडिंगमध्ये याची नोंद आहे, परंतु त्यांना पगारात किती वाढ करायची हे कोणतीच नोंद यांनी केलेली नाही आहे. म्हणजे हे नियमबाह्य त्यांना हे दिलेले आहे इन्क्रीमेंट. त्याच्यानंतर आज एमर्जन्सी लोन यांनी 20,000 रुपये केलं, ते पण ते वेळेवर द्यायला असमर्थ होतात केव्हा केव्हा. अशा भरपूर विषय आहे की ज्याच्यामुळे हे या येथील सभासद एकदम त्रस्त झालेले आहे. आणि या सोसायटीचा हा इतिहास राहिलेला आहे मागील 30 वर्षापासून की इथे वेटिंग हा शब्द नव्हता.
महेश पाटील, इंटक युनियनचे महासचिव, यांनी आपली भूमिका इथं स्पष्ट केली. मला त्या भूमिकेचं मी संपूर्ण समर्थन करतो. मला एवढंच फक्त इथं विचारायचं आहे मित्रांनो, की मी 2010मध्ये जॉईन झालो. मी सत्यपाल सिंग राजपूत, मी आयडी युनियनचा कार्यसमिती सदस्य आहे आणि ही जी आपली संस्था आहे या संस्थेचा सुद्धा सदस्य आहे. ही जी आपली सोसायटी इथं तयार झाली, तर सोसायटीच्या इतिहासात मी तरी आता जॉईन झालो 2010पासून, मी पहिल्यांदा असं पाहिलं की वेटिंग आहे, 100-100पर्यंत वेटिंग आहे, इथं लोन मिळत नाही, कोणी आजारी असलं तर वेळेवर लोन मिळत नाही. इतकं असून सुद्धा इथं ज्यांची मेजॉरिटी आहे, त्या मेजॉरिटीच्या ज्या युनियन आहे त्यांचे लोक इथं मेजॉरिटीमध्ये बसलेले आहे, कामगार आणि बीएमएसचे लोक. तर या कामगार आणि बीएमएसचे लोक सुद्धा याच्याकडे लक्ष देत नाहीये. मग माझा हाच प्रश्न आहे की जो अनाठाई खर्च केला जातो टाईल्सच्या रूपात, त्या खर्चाचा पैसा जातो कुठं?
तुम्ही रिझर्व्ह फंड काढला 2.5 कोटी. रिझर्व्ह फंड कशासाठी आपण केलेला असतो की काही जर कठीण प्रसंग आला तर त्या कठीण प्रसंगाच्या वेळी आपल्या रिझर्व्ह फंडाचा वापर आपल्याला करता येतो. तर तेवढ्यासाठी ठेवलेला जो रिझर्व्ह फंड आहे तो अशा काळात काढला जातो, तर त्याचा हिशोब काय? आणि हा हिशोब, माझं आवाहन आहे सर्व सभासदांना की हे सर्व सभासदांनी हे हिशोब मागितले पाहिजे. त्याच्यासोबतच इथं जे व्हाईस चेअरमन, चेअरमन, सेक्रेटरी आणि ट्रेझरर पदावर काम करणारे जे जे संचालक लोक आहेत, या संचालक लोकांच्या मुजोरीवर त्यांच्या युनियन नियंत्रण का ठेवत नाही, हा माझा प्रश्न आहे. त्या दोन्ही युनियनला माझा खुला प्रश्न आहे, त्यांनी उत्तर द्यावं.